चे मालक जे आहेत ते संतोष डवले आपल्या बरोबर आहेत. सर, हे तुम्हाला नेमकं सुचलं कसं की या एका छोट्या गावामध्ये हा उद्योग उभा राहावा? नमस्कार, मी सह्याद्री वेडा श्री अशोक राईन्स. आज आपण संतोष डवले आणि विजय डवले यांच्या घरी आलेलो आहे. खरं तर पारंपरिक शेती करणारे हे कुटुंब आहे, पण त्यांनी एक गृह उद्योग सुरू केला.
तसं त्याला केलं तर चांगलं आहे.
नमस्कार, मी सह्याद्री वेडा श्री अशोक राईन्स. आज आपण संतोष डवले आणि विजय डवले यांच्या घरी आलेलो आहे. खरं तर पारंपरिक शेती करणारे हे कुटुंब आहे, पण त्यांनी एक गृह उद्योग सुरू केला आणि तो आता गरुड भरारी घेत आहे. तर नेमका त्यांनी उद्योग का सुरू केला, कसा केला आणि शेती पुन्हा इकडे कशी वळाली याची सविस्तर माहिती जी आहे ती सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. खरं तर खूप चांगला उद्योग हा सुरू केला आणि आता तो खूप वेगाने असा पुढे जातो आहे. तर आपल्याबरोबर आता सध्या मंगल डवले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
तुमच्याकडे मी बघितलं आता येताना की द्राक्ष बागायतदार आहे तुम्ही, तुमच्याकडे गाया पण आहेत, तरी पण एवढं असताना तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसे वळले? कारण जो शेतकरी असतो तो पारंपरिक शेती करतो आणि सर्वसाधारणतः ह्या व्यवसायाकडे आपले तरी लोक जात नाही, तर तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसे आलात?
सर, पहिला आम्ही भाजीचा व्यवसाय करत होतो, तेव्हा आमच्याकडे द्राक्ष नव्हती. नंतर आम्ही शेतीमध्ये द्राक्ष लावली. मग द्राक्ष लावल्यानंतर त्याचं उत्पन्न हे वर्षातून असतं आणि ते पण अवकाळी वगैरे याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात त्याच्यामध्ये, थोडं पाऊस वगैरे जर झाला तर. तर मग त्याला एक जोडधंदा म्हणून काय करायचं, तर मग आम्ही ह्या व्यवसाय म्हणजे आम्हाला याच्यातली माहिती होती थोडीशी, दिवाळीचा पदार्थ हा आपल्याला दिवाळीलाच मिळतो आणि मधी कधी आपल्याला जर खायचा असेल तर तो आपण असा आवर्जून करत नाही. तर मग ही गरज आपल्यालाही अशी भरपूर कुटुंबाला असेल असं एक मनामध्ये आल्यामुळे आपण हा वर्षभर चालू ठेवू ही एक मनात जिद्द तयार झाली आणि चालू केलं. त्याला पहिल्यांदा थोडासा कमी प्रतिसाद मिळाला, पण नंतर नंतर त्यांनी एवढी गरुड भराडी घेतली की आम्ही त्याच्यात मग मशिनरी घ्यायचा प्रयत्न केला की आम्ही पहिला हातावर करत होतो, त्याच्यातून आम्हाला थोड्या प्रमाणात उत्पन्न व्हायचं आणि मागणी लोकांची जास्त असायची, मग आम्ही तेवढं ते देऊ शकत नव्हतो. मग आम्ही त्याच्यासाठी मशिनरी घेतो, मग एक एक मशिनरी आम्ही त्याच्यासाठी आता सध्या घेतलेली आहे.
नाही, तुमच्या जाऊबाई पण आहे दीपिका, म्हणजे हे तुमचं महिलांचं ठरलं की तुम्हाला तुमच्या घरातले जे पुरुष आहेत त्यांनी पण पाठिंबा दिला या गोष्टीसाठी?
नाही, आमचा महिलांनीच पहिल्यांदा ठरवलं, पण आमच्या घरच्यांनी त्याला खूप मोठं सहकार्य केलं की बा तुम्ही हे करताय, तुमचं चालतंय, तर मग आम्ही पण तुम्हाला मदत करतो. त्यांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिल्यामुळे आम्ही हा उद्योग पुढे नेऊ शकलो.
आता तुम्ही हा जो उद्योग करता याच्यामध्ये बरीच मशिनरी दिसते इकडे तिकडे सगळी. ही मशिनरी पहिल्यांदाच तुम्ही घेतली, त्याचे उद्योग सुरू केला का घरगुती आपले जे हाताने आपण सगळ्या गोष्टी करतो?
नाही, आम्ही पूर्ण एक वर्षभर आम्ही घरगुती याच्यावरती केलं. आमच्या मुलांनी त्याच्यात खूप सहकार्य केलं. आम्ही आपलं पहिलं सोऱ्याच्या पद्धतीने चकली बनवायचं, आमची मुलं वगैरे त्याच्यामध्ये आम्हाला खूप सहकार्य करायची, पण आम्हाला ती चकली पुरतच नसायची. आज आम्ही जर 10 किलो चकली बनवली तर दुसऱ्या दिवशी आम्हाला विकायला चकलीच राहत नसायची. आम्हाला सकाळी उठल्यापासून तेच करावं लागायचं. मग आम्हाला मी यूट्यूबवर थोडंसं सर्च केल्यानंतर त्याच्यासाठी मशीन मिळतात हे आम्हाला थोडीशी माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं कॉन्टॅक्टमध्ये बा कुठं मशिनरी मिळतात काय, मग आम्ही गुजरातला इकडे तिकडे थोडेसे कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, पण खूप लांबून मशिनरी आणायची आणि परत त्या रिपेरिंगला माणूस कुठं बघायचा ते एक पुढं समस्या. मग आम्ही जरा थोडंसं जवळ घेऊ म्हणून आम्ही इथं मुंबई या ठिकाणी मशिनी परचेस केली.
मग आता याच्यामध्ये दोन भाग असतात, एक प्रोडक्शनचा भाग असतो आणि एक मार्केटिंगचा भाग असतो. तर तुम्ही दोन्ही सांभाळतात का फक्त प्रोडक्शन सांभाळतात?
नाही, काय होतं, एक माणूस सगळं नाही सांभाळू शकत सर. मग आम्ही काय केलं, आम्ही दोघींनी ते वाटून घेतलं. तिला म्हटलं तू मार्केटिंग करू शकते तर मग मी प्रोडक्शन करू शकते. मग मी घरी थांबून मी आणखीन 2 महिना माझ्या हाताशी घेऊन मी प्रोडक्शन काढायला सुरुवात केली. कारण त्याच्यामध्ये कसं असतं, चकली हा पदार्थ असा आहे सर, त्याच्यामध्ये थोडा जरी प्रॉब्लेम आला तर ते पूर्ण बिघडू शकतं. त्यासाठी आपण स्वतः तिथं असणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामुळे तिला मी म्हटलं मी जबाबदारी नाही, जबाबदारी मी घेते की चकली फसणार नाही. मग आम्ही एकाच क्वालिटीची चकली बनवायला सुरुवात केली आणि मी ती पूर्ण लक्ष देऊन केलं आणि तिला मार्केटिंगसाठी बाहेर ठेवलं.
मग आता तुम्ही नेमके कोणकोणते म्हणजे प्रोडक्शन कोणतं आहे तुमचं? चकली अजून काय काय?
आम्ही गोड शंकरपाळी बनवतो, खारी शंकरपाळी बनवतो, तिखट शंकरपाळी बनवतो, रव्याचे समोसे बनवतो, का जेणेकरून ज्यांना मैद्याचे पदार्थ आवडत नाही, म्हणजे तो एक शंकरपाळीचाच प्रकार आहे पण तो रव्यापासून बनतो की जेणेकरून मैद्याचा जर कुणाला त्रास होत असेल तर तो रव्याची शंकरपाळी खाऊ शकतो. आणि भाजणीची चकली बनवतो, तांदळाची चकली बनवतो की भाजणीची चकली कसं होतं, काही लोकांना खूप महाग वाटते ती चकली घेण्यासाठी, मग त्याला एक पर्याय म्हणून आम्ही तांदळाची चकली चालू केली की भाऊ जेणेकरून त्याच्यापासून पण म्हणजे लोकांना म्हणजे पैशाचा खिशाचा अंदाज बघून सुद्धा माणूस घेऊ शकतो बुवा.
हो.
आणि त्याची टेस्ट तीच आहे. भाजणीच्या चकलीला जे आपण वापरतो तेच मसाले त्याला वापरतो, फक्त त्याच्यामध्ये डाळीचं प्रमाण नाही एवढंच. नाही तर तांदळाची चकली पण खूप सुंदर बनली जाते.
तुम्ही यासाठी तेल कोणतं वापरतात?
आम्ही तेल खूप चांगल्या क्वालिटीचं वापरतो सर, की आपल्या प्रोडक्ट्समुळे कुणालाही त्रास नको. आम्हाला खूप लोक बोलले की तुम्ही म्हणजे तुमचे जो खर्च आहे त्याचा तो कमी होऊ शकतो, तुम्ही जरा तेल क्वालिटी जर पाम तेल वगैरे वापरलं तर, कारण खूप हॉटेलवाले ते वापरतात, तुम्ही पण जर पण आम्ही ज्यावेळेस KVKला गेलो होतो तर शेट्टी मॅडमका आम्ही बसलो तेव्हा ते आम्हाला बोलले का तसं नाही, म्हणजे कसं असतं की कुठलीही गोष्ट जर तुम्ही बनवली, तुम्ही आता क्वालिटी चांगली दिली तर लोक तुमच्याकडं हमखास येणार. त्याच्यामुळे तुम्ही कॉटन सीड ऑइल वापरा, की ते थोडं महाग जातं पण त्याच्यात क्वालिटी खूप आणि त्याचा टिकवण्याची क्षमता पण खूप जास्त आहे. मग त्यांचं आम्ही हे केलं, मग आम्हाला त्यांनी पहिल्यांदा 2-3 डबे आणून दिले पुण्यावरून, मग आम्ही इथंच अवेलेबल केले, ते आम्हाला इथं दिले या ठिकाणी ते मिळतात आता.
दीपिका मॅडम आहे आणि आता आपण ज्या मॅडमशी बोललो त्यांच्या जाऊबाई आहे, तर ह्या मार्केटिंगचं काम सांभाळतात. मॅडम, याचा नेमका अनुभव कसा आला तुम्हाला? कारण आपण जेव्हा नवीन व्यवसाय करतो तेव्हा काही लोक वेगळ्या नजरेने बघतात किंवा काही लोक टॉन्ट मारतात किंवा यांना घरी काही कमी पडलं का, आता बाहेर मार्केटिंगमध्ये आले, तर काही असे अनुभव आले का आधी?
हो. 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 सुरुवातीला बाजारात गेल्यानंतर असे अनुभव येतच होते. पहिला सुरुवातीचा गावातला जवळचाच बाजार केला. आळेफाटा या ठिकाणी पहिली बसत होते मी तिथं. तिथं विकला गेला माल. काही काही असे एक दोन जण नाही का जेंट्स बोलायचे असे, बा आले ते असे बोलले. पण त्यातून पहिला असं वाटायचं बाबा नाही आता हे बास इथं नको, इथंच थांबवायला पाहिजे. पण घरी येऊन घरच्यांनी अजून प्रोत्साहन दिल्यामुळं त्यातून पुढं गेलो आम्ही. पुढं गेल्यानंतर बाबा सेल चांगला होत गेला. त्यातून सेल चांगला झाल्यामुळे मग अजून आनंदाने पुढं पुढं करत राहिलो. मग त्यात क्वांटिटीत माल विकला गेल्यामुळं अजून आनंदी होऊन आम्ही अजून बाजार चालू केले. आजूबाजूचे सगळे आठवडे बाजार करतो आम्ही.
तुम्ही सध्या आठवडे बाजार करतात आणि जे आजूबाजूला काही बचत गट असतात किंवा त्यांचे काही स्टॉल असतात त्यामध्ये जातात तुम्ही?
हो. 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 हां, हां, हां. म्हणजे महिलांच्या बचत गटांना आम्ही ते जॉईन केलं. म्हणजे एक महिलांचा बचत गट बनवून त्याच्यामध्ये आम्ही हे प्रॉडक्ट बनवतो असं दाखवलं गेलं. आणि नंतर जे महिलांच्या बचत गटात म्हणजे महिलांना जिथं विकण्याची संधी दिलेली शासनाने तिथं जाऊन आम्ही स्टॉल लावून हा माल विकला जातो.
मी तुमच्या मालाचा दर्जा बघितला, खूप उत्तम आहे, दर्जेदार आहे.
हो.
तर हे ज्यांनी नेलं, परचेस केलं, ज्यांनी खाल्लं, ज्याचा अनुभव घेतला, त्या लोकांच्या बाहेरून काही आता ऑर्डर येतात का?
हो, येतात येतात. ज्यांनी म्हणजे आपण क्वालिटी जशी देईल तसं असतं. आपण जर चांगली क्वालिटी दिली तर समोरच्याची चांगलीच आपल्याला त्यातून बाबा चांगला आहे हा माल, आम्हाला परत आवडला, आम्हाला दे, आमच्या पाहुण्यांना देतो आम्ही. आम्ही म्हणजे काही जणांनी त्याचा भरपूर प्रसार केला असं.
मग आता खरं हे मार्केटिंग विस्तारत जातं. आता हे मार्केटिंग म्हणजे दुकानदारांपर्यंत माल तुम्ही देता का दुकानदार चौकशी करतात बाबा आम्हाला हा माल पाहिजे का?
नाही, आम्ही नाही का नारायणगाव या ठिकाणी इंद्रधनु ग्रुपने जे भरवलं होतं ना, महिला बचत गटांचं जे प्रॉडक्ट विकले गेले तिथं तिथं आम्हाला एक दोन कस्टमर मिळाले, काही मॉलवाले मिळाले, काही म्हणजे असे मिठाईवाले भेटले. त्यांनी मग नंतर आमची टेस्ट घेऊन नंतर आम्हाला ऑर्डर करून घरून माल घेऊन गेले ते. काही ना आम्ही जागेवर नेऊन पोच केली असं.
विजू तेल होते.
आम्ही स्वतः पहिले महिलांनी नाही का दोघी जणींनी हे चालू केला. त्यातील मळ्यातील महिलांना आम्ही बोललो, बुवा आपण असा असा व्यवसाय चालू केला, आपण बचत गटामार्फत असा बनवू. तर इथं शेतकरी महिला असल्यामुळे जास्त घरची कामं असल्यामुळे जास्त काही महिला नाही, पण आम्ही घरातल्या ज्या महिलांनीच हे मिळून चालू केलं.
बारीक करा ना ते.
त्यात बाकीच्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्यात बचत गटातून आम्ही ते विकतो. बचत गटातर्फे आम्हाला भरपूर महिलांनी येऊन साथ दिली. बचत गटामार्फत आमचं म्हणजे भरपूर विकलं गेलं. संजीवनी महिला बचत गट म्हणून आमच्या बचत गटाचे नाव आहे.
तर आपण आज सात्विक डी फ्रुट्स या कंपनीमध्ये आलो होतो आणि खूप छान माहिती सांगितली. त्यांना आपल्या मी सह्याद्री वेडा या चॅनलतर्फे शुभेच्छा. त्यांचा हा उद्योग साता समुद्रापार जाऊ अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही पारंपरिक पद्धतीने पूर्वी शेती करत होतो आणि शेतकरी माणूस उद्योजक होऊ शकतो. मला पुस्तक वाचण्याचा फार नाद होता आणि त्या वाचनातून माझ्या डोक्यात ही संकल्पना आली. त्याच्यानंतर मग मला बरेच काही माझे असे मित्र होते, त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, चांगल्या पद्धतीने सपोर्ट केले आणि मग 13 ऑक्टोबर 2022 रोजी आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली चकली बनवण्यासाठी आणि आळेफाटा मार्केटला विकली. तर तिथं अक्षरशः लोकांची झुंबड उडाली होती. मग त्याच्यानंतर आम्ही एक वर्षभर हा व्यवसाय पूर्ण हातावर केला. नंतर मशिनरी घेतल्या आणि आता बऱ्यापैकी आम्ही ज्यावेळेला बाहेर लोकांना दिल्या त्याची चव, मग आता आपल्याकडे आळेफाट्यावरचे उसगावकर डॉक्टर असतील, त्यांनी तर अमेरिकेपर्यंत आमची चकली पोचवली. इवन
म्हणजे आपली चकली साता समुद्राच्या पलीकडे गेलेली ऑलरेडी.
गेली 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 सर. नंतर आम्हाला पंकज महाराज गावडे यांनी सुद्धा आमच्या प्रोजेक्टला भेट दिली. आळंदी येथील जे नीलम हॉटेलचे मालक आहे निलेश शेठ बोचके हे आले. फार चांगली चांगली लोक आमच्याकडे येऊन गेलेली. नंतर आपले मोटिवेशनल स्पीकर दिलीप आवटी सर, त्यांनी पण आम्हाला या गोष्टीत बऱ्यापैकी सहकार्य केले. आपल्या गावचे विनयकुमार आवटे असतील, पप्पू शेठ आढवळे असतील, आसिफभाई मालदार असतील, ह्या लोकांचं मला कायम सहकार्य लाभलेले.